हृदयस्पर्शी कथा. अमेरिकेतून मुलगा, सून व नातवंडं भारतात परत येणार हे ऐकून लेले पती-पत्नी फारच आनंदात होते. अमर अमेरिकेत 10 वर्षं होता. मध्यंतरी शिक्षण पूर्ण होताच त्याचं सईशी लग्न झालं. MBA केलेली तरतरीत सई अमेरिकेत छान रुळली होती. पण दोघांना आपल्या देशात परत जाण्याची इच्छा होती. अमर, सई व त्यांची दोन मुलं ठरल्याप्रमाणे भारतात आली. जज लेलेंना कोर्टातील वकिलांनी आजवर एवढे आनंदी बघितलेच नव्हते. शशीताई लेले पण फारच खुशीत आहेत हे त्यांच्या भजनाच्या मैत्रिणींना जाणवलं होतं. विशाखाताईंना गप्प बसवलं नाही. फार सुनेच्या कलेने घेऊ नका हो. माझे काय हाल झाले बघताय ना? हा उपदेश शशीताईंच्या आनंदाच्या फुग्याला व्यवहाराची टाचणी टोचून गेला. सई आणि शशीताईंचे पहिले काही महिने अगदी गळ्यात गळा घालून होते. पण हळूहळू काही ना काही खटके उडू लागले. एक दिवस नातवंडांनी बरंच अन्न वाया घालवण्याचे निमित्त झाले व शशीताईंनी सईबरोबर अबोला धरला. हो नाही पलीकडे त्या तिच्याशी काही बोलतच नसत. 15 दिवस सईने त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला, पण तिला यश आले नाही. बराच विचार करून तिने त्यांना एक टेक्स्ट पाठवला. प्रिय आई, आपण दोघी एकाच छताखाली राहतो, पण आपली एकमेकांशी फारशी ओळख झाली नाही असं मला वाटतं. दोन मैत्रिणींसारखं आपण कॅफेला जाऊन फक्त गप्पा मारूया? आपण जे करत आहोत ते पूर्ण अमेरिकन आहे. भारतीय संस्कृतीमध्ये याला आगाऊपणा म्हणतील याची तिला कल्पना होती. या मेसेजवरून घरात रामायण होईल असं वाटत असताना अचानकच शशीताईंचे उत्तर आले, हो, जाऊया. पण एक अट आहे. घरचे विषय बोलायचे नाहीत. सईने ते कबूल केलं. त्या रविवारी सई कॅफेला जायला तयार झाली. फिक्का गुलाबी सलवार कमीज, सडपातळ बांधा, सावळा तजेलदार रंग व रेशमी केस बघून शशीताईंना ही मुलगी किती नीटनेटकी आहे असं वाटलं. दोन मुलं झाल्यानंतर एवढा सुडौल बांधा टिकवणं आपल्यालाही कधी जमलं नव्हतं. त्यांनी ड्रायव्हरला कॅफेजवळ सोडायला सांगितलं. सईने कोपऱ्यातील एक छान टेबल आधीच निवडला होता. खिडकीतून दिसणारे पाण्याचे कारंजे आणि त्यात लीलया फिरणारे लाल सोनेरी मासे व हिरवीगार झाडं बघून शशीताई सुखावल्या होत्या. व्हेज कटलेट्स आणि फेसाळलेल्या बदामी कॉफीवर शुभ्र हार्टची चित्रं काढलेली गरम कॉफी टेबलवर आली. टेबलावर गॉगल ठेवत सई म्हणाली, आई, छान आहे हो तुमची साडी. त्यानंतर थोडा वेळ कोणी काहीच बोललं नाही. सईनेच परत विचारलं, तुम्हाला गाणं कोणी शिकवलं? रामा रामा रटते रटते भजन तुम्ही किती छान म्हणतात. तेव्हा शशीताई एकदम खुलल्या.
गाण्याची शिकवण, त्यातल्या जागा, आवडणारी भजनं यावर बोलत राहिल्या. सईला पण त्यांनी अमेरिका आवडायची का वगैरे प्रश्न प्रथमच विचारले आणि सईने परदेशी अनुभवांचं पोतं त्यांच्यापुढे उपडं केलं. सोपं असतं का परदेशी बस्तान बसवणं? त्या थक्क झाल्या. घरातील एकही विषय न बोलता फक्त एकमेकींना समजून घेणं चाललं होतं. कॉफी व व्हेज कटलेट्स खात बाईचा जन्म, तडजोड यावर खूप गप्पा झाल्या. दोन पिढीतील अंतर कमी होत होतं. दोघी खुशीत घरी आल्या. घरी येताच मात्र शशीताई परत सासूबाई बनल्या व अगदी घुमेपणाने वावरू लागल्या. परत घरात जेमतेम बोलणं व बाहेर मात्र महिन्यातून 2 वेळा जाणं सुरू होतं. नाटक, सिनेमा, अध्यात्म, श्रवण अशा अनेक गोष्टी एकत्र केल्या. पण घरी येताच मात्र शशीताईंमधली मैत्रीण लुप्त होत असे व मुखवटा घातलेली घुमी सासू अवतरत असे. सुमनताईंनी त्यांना कॅफेमध्ये बघितलं होतं. भजनाला भेटताच त्यांचं सुरू झालं. शशीताई अहो, हे अतिप्रेम कशासाठी? योग्य अंतर ठेवा तिच्याबरोबर. या शिकलेल्या मुली ना स्वतःला फार शहाण्या समजतात. कुसुमताई म्हणाल्या. शशीताई, मी पण माझ्या सुनेला अगदी लेकीसारखं वागवलं होतं सुरुवातीला. पण काही उपयोग होत नाही. त्यांनी डोळे पुसले. सईबरोबर अंतर ठेवलं नाही तर ती डोक्यावर बसेल हा विचार त्यांना अस्वस्थ करत होता. एक दिवस सई घरी नसताना अमर आईला म्हणाला, आई, कशी आहे गं तुझी नवीन मैत्रीण सई? मैत्रीण म्हणून खूप छान आहे रे, पण सून म्हणून फार कमी पडते बघ. ते पॅन्ट शर्ट घालणं काय, ते नॉनव्हेज शिजवणं काय आणि मुलांना वळण नाही. मी जर असं केलं असतं ना तर तुझ्या आजीने मला घराबाहेर काढलं असतं घरातून. शशीताई भडाभडा बोलल्या. आई, आजीने तुझं चालवून घेतलं नसतं म्हणून तू तशीच वागणार का? कपड्यांचं काय घेऊन बसली आहेस? तिचं मन बघ. ती प्रयत्नपूर्वक तुझ्याशी कनेक्ट होऊ पाहते. बाहेर तुला ती आवडते, पण घरी तू तिच्याशी बोलत नाहीस. तुझे ताईशी वाद होतात ना? ताईशी तू किती वेळा अबोला धरला आहेस? आणि मुलांना वळण नाही कसं? तुझ्यासारखं नसेल, पण तिला जसं लावायचं तसं ते वळण नक्कीच आहे. शशीताई काही बोलल्या नाही. अमरचंही बरोबर होतं. त्या आठवड्यात त्या भजनाला गेल्या, पण बरं वाटत नव्हतं म्हणून त्या तासभर आधीच घरी परतल्या व दारावर थबकल्या. त्या दिवशी त्यांच्या घरी सईच्या मैत्रिणी येणार हे सईने सांगितलं होतं. सई त्यांना सांगत होती, माझ्या सासूबाई मला खूप सांभाळून घेतात. माझं नक्कीच चुकत असेल, पण त्या मला आजवर कधीच काही बोलल्या नाहीत. आम्ही दोघं मैत्रिणींसारखं हिंडतो फिरतो. आपण नोकरी, मुलं यात कितीही बिझी असलो तरी सासूबाई, सासरे यांना वेळ दिला पाहिजे. ज्यांच्यावर प्रेम करून हा संसार उभा केला आहे त्याला घडवणाऱ्या व्यक्तीला आपण समजून घेतलं पाहिजे, मतं जुळली नसली तरी.
तिची मैत्रीण आभा म्हणाली, आपण कामावर टीम वर्क नाही का करत? न पटणारे कितीतरी जण असतात ग्रुपमध्ये. आपण पण युनायटेड फ्रंट असेल तर किती छान होईल. उषा म्हणाली, घरचा एखादा प्रॉब्लेम कसा निर्माण झाला यापेक्षा आपण तो कसा मिटवला हे एकमेकींना सांगणं महत्त्वाचं आहे. शशीताईंचे डोळे भरून आले. देवाचे भजन म्हणत सुनांच्या कागाळ्या करणाऱ्या भजनाच्या बायका कुठे आणि या उच्चशिक्षित मुली कुठे? नोकरी करून घराचं घरपण कसं जपायचं यांच्या चर्चा करणाऱ्या सुना कुठे? अमेरिकेतून आलेली सून डोक्यावर बसणार हे या भजनाच्या बायकांनी ती येण्यापूर्वीच आपल्या डोक्यात भरून ठेवले. आपली दृष्टी पण ती येण्यापूर्वीच गढूळ झाली होती. ती बदलली पाहिजे. त्या चपला काढून आत आल्या व आपल्या खोलीकडे जात असताना सई त्यांना म्हणाली, आई लवकर आलात? बरं वाटतंय ना? चहा घ्यायला येता का? मैत्रिणींची ओळख करून देते. आले असते गं, पण डोकं दुखतंय, पडते मी जरा, म्हणून त्या खोलीत आल्या. एवढंच ऐकायची अपेक्षा असते, बरं वाटतंय ना? त्यानेच बरं वाटायला लागतं. पुढच्या आठवड्यात त्या भजनाला गेल्या तेव्हा कुसुमताई सुनेबद्दल तक्रार करत होत्या. शशीताई एकदम म्हणाल्या, कुसुमताई, सुनेबद्दल कागाळ्या करणं बंद करा. असं बोलणं योग्य नाही. काय मिळणार आहे त्यातून? अहो, आपल्या मुलावर प्रेम करणाऱ्या व्यक्तीला समजून घ्यायला नको का? लहान आहे, चुकेल. पण त्यांना भजनापूर्वी नाव ठेवून घरचं काही बदलेल का? आणि या चर्चेनंतर दर्शन दे रे दे रे भगवंता गाताना मन शांत असेल का? कुसुमताई नाक मुरडून गप्प बसल्या. घरचा एखादा प्रॉब्लेम कसा निर्माण झाला यापेक्षा आपण तो कसा मिटवला हे एकमेकींना सांगणं महत्त्वाचं आहे. हा मुद्दा तेथील बायकांना पटला. शशीताई प्रसन्न होऊन भजन संपवून घरी आल्या. आज कुठे शोधिशी रामेश्वरा आणि गाताना डोळ्यातून घळाघळा पाणी येत होतं सगळ्यांच्या. अंगणातील मोगरा किती सुंदर फुलला आहे ते बघून त्या घरात आल्या. सईला म्हणाल्या, सई, एक नवं नाटक आलं आहे, खूप छान आहे म्हणे. 2 तिकिटं काढू का? सई आनंदाने हो म्हणाली. तिने अमरकडे कौतुकाने बघितलं. आज एक मुखवटा गळून पडला होता. सई, चहा प्यायला ये गं टेरेसवर. आज कॅफेमध्ये नको, घरीच गप्पा मारू. तिच्या कामावरच्या गमती ऐकायला शशीताई उत्सुक होत्या. आले हो. म्हणत सई वर पळत गेली. अमर आणि बाबा कौतुकाने त्यांच्या आयुष्यातील दोन महत्त्वाच्या बायकांकडे बघत राहिले. घरातल्या बायका मैत्रिणी झाल्या की घराचं नंदनवन होतं हे दोघांना जाणवत होतं. कथा आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.